बातमी आहे Malvan ची. पंचायत समिती Malvan आणि Ozar Vidhyamandir उत्तर विभाग शिक्षण सहाय्यक Kandalgaon यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सतरा डिसेंबर रोजी Ozar Vidhyamandir प्रशालेमध्ये यशस्वीरित्या संपन्न झाले बावन्नवावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन. तालुक्यातील माध्यमिक वीस आणि प्राथमिक एकतीस अशा एकूण एकावन्न शाळांनी घेतला होता सहभाग. त्याचप्रमाणे माध्यमिक आणि प्राथमिक शाळेतील तेरा शिक्षकांनी देखील आपले प्रयोग सादर केले. दोन दिवस चाललेल्या ह्या विज्ञान प्रदर्शनामध्ये ओझर विद्यामंदिरचे सर्व शिक्षक, कर्मचारी, पालक तसेच विद्यार्थी पालक संघ, स्थानिक शालेय समिती यांनी अतोनात मेहनत घेतली होती. दोन्ही दिवस उपस्थित सर्वांसाठी चहा, नाश्ता आणि जेवणाची उत्तम व्यवस्था Ozar Vidhyamandir प्रशालेने केली होती.
नमस्कार, मी कुमारी भक्ती नागेश परब. मी इयत्ता आठवीत शिकत असून माझ्या प्रशालेचे नाव प्रगत विद्या मंदिर रामगड, तालुका Malvan, जिल्हा Sindhudurg. आजच्या विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य विषय आहे शाश्वत जीवनासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान आणि त्यातून जो मी उपविषय निवडला आहे त्याचे नाव आहे आपत्ती व्यवस्थापन आणि या उपविषयाअंतर्गत मी जी प्रतिकृती तयार केलेली आहे तिचे नाव आहे संरक्षण जाळे. तर आता आपण त्या प्रतिकृतीची प्रतिकृतीची रचना पाहू. तर तुम्ही पाहिलात तर ते आम्ही छत्रीच्या आकाराची ती प्रतिकृती तयार करून घेतली आहे. आता सर, आम्ही ते नारळाच्या झाडाला वरच्या दोन्ही बाजूंनी कप्प्या बसून घेतल्या आहेत, तसेच खाली जमिनीवर देखील दोन्ही बाजूंनी कप्प्या बसून घेतले. त्या कप्प्यांमधून दोरी घालून घेतलेली आहे. आता सर, तुम्ही पाहिलं तर छत्रीच्या आकाराला आम्ही दोरीने बांधून घेतले आहे. आता सर, तुम्ही पाहिलं तर छत्रीचा आकार हा छत्रीचा आकार हा वरून रुंद व खालून निमुळता आहे. त्यामुळे ज्या झाडाच्या पे नारळाच्या ज्या पेंड्या असतात त्या त्यात पूर्णपणे सामावल्या जातील अशा पद्धतीने आम्ही तयार करून घेतले आहे. आता सर, जेव्हाही तुम्ही ती दोरी ओढाल तेव्हा ती छत्रीच्या आकाराची प्रतिकृती वरच्या दिशेने जाईल. त्यामुळे जेव्हा देखील एखादा नारळ झाडावरून पडेल तर त्या छत्रीच्या आकारामधून सुरक्षित खाली येईल. त्यामुळे कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची आपत्ती देखील निर्माण होणार नाही. अशा पद्धतीने मी ही प्रतिकृती तयार केलेली आहे. ती सर्वसामान्य व्यक्ती तसेच शेतकऱ्यांना परवडणारी आहे. तसेच सध्याच्या काळात उपयोगी व गरजेची असणारी ही प्रतिकृती आहे. तिचे नाव आहे संरक्षण जाळे, संरक्षण जाळे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रेयस संतोष ढवळे. मी इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. मी श्रीदेवी शांतादुर्गा हायस्कूल वडाचा पाट या शाळेमधून आलेलो आहे. माझ्या प्रतिकृतीचे नाव आहे the जनरे the next generation fan. हा फॅन करण्यासाठी माझी मेहनत खूप आहे. मी रात्रंदिवस मेहनत केली आहे. यामध्ये आपण मोठमोठ्या गाड्या बघतो, त्यांमध्ये ब्लोअर असतात. मग त्या ब्लोअरचा फॅनचा उपयोग आम्ही इथे केलेला आहे. त्याचबरोबर आपण टाकाऊमध्ये भांडी असतात, त्या भांड्यांचा उपयोग केलेला आहे. माझ्या इथे मला मार्गदर्शक म्हणून माझे भोगले सर, केशव भोगले व प्रसाद कुबल यांनी मला मार्गदर्शन केले आहे. त्याचबरोबर याचे उपयोग म्हणजे आपण एखाद्या लग्न कार्यांमध्ये जातो, तिथे आपल्याला फिरते फॅन मिळतात. त्याचबरोबर ते फिरते फॅन आपली दिशा बदलतात, त्यामुळे आपल्याला काही सेकंद हवा मिळत नाही, त्यामुळे आपल्याला गरम होते. त्याचबरोबर आपल्याला कंटाळा येतो. म्हणून हा फॅन तिथे जर आपण सेट केला तर आपल्याला तिन्ही बाजूने हवा देतो आणि त्याचबरोबर आपल्याला गरमही होत नाही आणि आतील जी गरम हवा असते ती बाहेर टाकतो व बाहेरील थंड हवा आत खेचून घेतो. आणि त्याचबरोबर आपण एखादे भात वाळवणे किंवा एखादे धान्य सुकवणे यासाठी याचा उपयोग आहे आणि कमी खर्चात उपलब्ध आहे. आपण ज्या ठिकाणी तीन फॅन लावतो त्या ठिकाणी हा जर एक फॅन लावला तर तीन फॅनचे काम करतो, कमी जागेत लावता येतो. त्याचबरोबर खर्च पण कमी आहे. आपण जे तीन फॅन चार ते साडेचार हजार रुपये मध्ये घेणार तोच फॅन हा बाराशे रुपये मधला फॅन काम करतो. तिन्ही फॅनचं काम एकाच वेळी करतो. कल्पना म्हणजे सर होते, सरांनी हा फॅन मागवून दिलेला. सर म्हणाले तू काय करू शकतोस का? मग माझ्या घरात एक भांडे टाकलेलंच होतं, मग त्यामुळे मला ही कल्पना सुचली की आपण इथनं हे साईड कट करून यामध्ये पंखा सेट करू शकतो.
आधुनिक तंत्रज्ञानाला विज्ञानाची जोड आहे आणि म्हणूनच आधुनिक तंत्रज्ञान प्रगतशील झालेलं आहे. नमस्कार, मी प्रतिभा गेवस्कर, श्रीदेवी शांतादुर्गा हायस्कूल वडाचा पाट, सहाय्यक शिक्षिका. तर दरवर्षीच हे विज्ञान प्रदर्शन इथे भरवलं जातं, वेगवेगळ्या शाळांमध्ये असतं आणि आम्ही सुद्धा यामध्ये आमचं सुद्धा नेहमी सक्रिय सहभाग असतो. दरवर्षीच नेहमी वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या प्रतिकृती आम्ही इथे साकार करतो. त्याचप्रमाणे या विज्ञान प्रदर्शनामुळेच विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या वैज्ञानिक ज्या दृष्टी आहेत त्या वाढीस लागतात. तर धन्यवाद.
तर आता आपण या प्रतिकृतीचे साहित्य व कार्य पाहूया. तर सर्वप्रथम आम्ही टाकाऊ झालेली ही सायकल होती, तिचा मी अशा प्रकारचा पॅन्डलचा भाग अशा प्रकारे इथे लोखंडी पट्ट्यांच्या साहाय्याने जोडून घेतला. त्यानंतर आम्ही टाकाऊ झालेल्या सायकलच्या मागच्या टायरचा भाग आहे तो अशा प्रकारे आम्ही इथे जे लहान चक्र आहे त्याचे झील इथे जोडून घेतले. त्यानंतर टाईल टेपच्या सहाय्याने इथे टाकाऊ झालेले जे ड्रिल मशीन आहे त्यावरती आम्ही टाकाऊ झालेली तार जोडून घेतली आणि त्याची इथे जोडणी करून घेतली. आणि तर यामध्ये जर तुम्ही वरच्या भागाला यांची आम्ही या दोघांनी
या ठिकाणी नाव लिहायचं आहे, त्या ठिकाणी बोलायचं आहे.
आणि मग संतुलन राहण्यासाठी आम्ही लाकडी सुरीचा तुकडा करून घेतला.
पहिला गट आहे स्वप्नील चव्हाण, तन्मय
जेव्हा मी हा पॅन्डल फिरवतो तेव्हा तुम्ही पाहू शकता ही जी टाकाऊ झालेली तार आहे ती अशा प्रकारे फिरू लागते. आणि मजेशीर भाग असा आहे सर की या प्रतिकृतीमध्ये आम्ही अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या स्ट्रॉचा वापर न करता आम्ही येथे अशा प्रकारच्या गवताचा वापर केला. व सर हे गवत, आता तुम्हाला गवत ही कुठे आहे सापडते?
काही फील्ड आहे.
तर हे आपल्या निसर्गामध्ये म्हणजे नदीकाठी आपल्याला सापडते, उष्ण कटिबंधामध्ये हे गवत उगवते. तसेच या गवताचा वापर धार्मिक कार्यामध्ये भटजी काका करत असतात. म्हणजे काय तर बोटाला अंगठी बांधण्यासाठी, केसाला बांधण्यासाठी या तसेच म्हणजे भटजी काका तर यामध्ये करतच असतात. त्याशिवाय सर याचा वापर सर आमच्याकडे गावामध्ये जाळी विणण्यासाठी कांडाळी असं याला म्हणतात, तर याला कांडाळी असं म्हटलं जातं. तर या कांडाळी पाण्यावरती तरंगण्यासाठी या अशा प्रकारच्या त्या वनस्पतीचा वापर केला जातो. तर तुम्ही पाहू शकता. तर अशाच प्रकारे या वनस्पतीचा वापर या आयुर्वेदामध्ये देखील आहे. आयुर्वेदामध्ये औषधे बनवण्यासाठी या वनस्पतीचा वापर केला जातो. त्यामध्ये कावळी आणि अधिक.
हा, पुढचा संघ आहे
तर चला तर आता आपण याचे प्रात्यक्षिक कार्य पाहूया. आता मी या वनस्पतीचा सुकवलेला जो भाग आहे तो आम्ही घेतला आहे आणि याच्या अशा प्रकारच्या सालीला अशा प्रकारचा कापणुकाचा भाग तुम्हाला दिसतो. हा जर भाग आपण या कांडीपासून अलग केला तर पोकळ कांडी तयार होईल आणि या पोकळ कांडीचा उपयोग आपण स्ट्रॉ म्हणून करू शकतो. तर चला तर आता आपण कार्य करूया. जेव्हा मी हे जे दर्भाची जी पोकळ कांडी आहे ती अशा प्रकारे रोवतो आणि पॅन्डल हळूहळू फुलवू लागतो किंवा
दुसरा संघ आहे
अशा प्रकारे
तृप्ती दीपक परुळेकर, प्राथमिक कुंभार,
अशा प्रकारे वेगळा होतो आणि ही पोकळ कांडी आहे ती अशा प्रकारे तयार होते.
त्यामध्ये संघ आहे
तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे पोकळ कांडी तयार झाली आहे.
वेदांत देवळीकर, भगतसिंग परुळेकर, आयुर्वेदिक.
आता आपण याचे देखील प्रात्यक्षिक दाखवतो. मी आता इथे प्लास्टिक काचेचा ग्लास घेतला आहे आणि याच्यामध्ये मी आता थोडंसं पाणी ओततो. हे बघा अशा प्रकारे. आता आपण आताच मी तयार केलेल्या या स्ट्रॉच्या मदतीने
पाचवा सहावा संघ आहे मुक्ता शरदचंद्र वाडकेकर, हर्षिता विवेकानंद परब.
तुम्ही पाहू शकता की सहजपणे आपण असा स्ट्रॉ तयार झालेला आहे आणि या स्ट्रॉचा मी वापर करून हे पाणी प्यायचं. तर सर आता तुम्ही हे पाहू शकता माझ्याकडे आणि मी बनवलेल्या अशा
त्याच्यापुढे संघ आहे क्षितिजा प्रकाश पवार, आदित्य प्रकाश पवार,
अशा प्रकारच्या गवती स्ट्रॉ बनवलेला.
यांनी विद्यालय निवडावे.
तर जर आपण या प्लॅस्टिकच्या स्ट्रॉचा वापरून जर आपण ज्यूस किंवा पेय पदार्थ जर प्यायले तर हे स्ट्रॉ आपण टाकून देतो किंवा जमिनीवरती पडून राहिले
आठवा संघ आहे भाग्यश्री विलास भटकर, नम्रता विवेक पारकर, शाळा विद्यापीठ.
जर वैज्ञानिक पाहिलं तर हजार वर्ष झाली तरीही प्लास्टिकचे विघटन होत नाही. आणि त्याच पद्धतीने आपण जर यांचा अशा पद्धतीने त्या गळती दरबाराचा जर आपण इथे वापर केला तर ते प्यायले पेय पदार्थ तर मग या पेय पदार्थ प्यायले किंवा त्याला वापर कसा करू शकतो?
त्यानंतर नववा संघ आहे कल्पिता दीपक मोतीकर, अथर्व देवी हायस्कूल.
तरी बघा आता आपण याचा वापर करून पेय पदार्थ पिऊन झाला तरी टाकून न देता आपण ते स्वच्छ धुवून उन्हात सुकवून घ्यायचे. मग याचा वापर आपण अशा प्रकारची जाळी वापर
दहावा संघ आहे यशस्वी दीपक तामणकर, धारकरी नाट्यकरण, मीरपूर मालाव.
वापर करण्यासाठी हे लोक भेंडा म्हणून याचा वापर करू शकते किंवा याचा वापर आयुर्वेदामध्ये औषध तयार करण्यासाठी केला जातो. तर मग औषध तयार करण्यासाठी परत आपण याचा वापर करू शकतो.
अकरावा संघ आहे माधवी विष्णू गायगावकर, विश्वजित नारद इस्माईल, प्रगती आंबट.
आणि जर वैद्यकीय प्रक्रियांमध्ये होम जेव्हा जेव्हा ते करतात तेव्हा त्याच्यात संत बाहे इत्यादी इतर जे काड्या असतात त्यांबरोबरच या अशा प्रकारच्या दरवाजा काड्या देखील टाकल्या जातात. तर त्या देखील आपण स्वच्छ धुवून परत त्यांना टाकण्यासाठी देऊ शकतो. किंवा तर आपण या ज्या सर्व काड्या आहेत त्या वापरून झालेल्या असतात त्या जमिनीवरती टाकल्या एक खत आठवड्यात त्याची सेंद्रिय खत तयार होते, ते खत आपण झाडांच्या वाढीसाठी अशा प्रकारे जे मी आता प्रतिकृती केली आहे त्यामधून आपण सहजरित्या त्या गवती स्ट्रॉ आहेत किंवा गवतीच्या स्ट्रॉ मध्ये इको फ्रेंडली स्ट्रॉ आपण तयार करू शकतो.
बारावा संघ आहे किरण नंदकुमार वैभवी अजित सावंत, ज्ञानदीप माध्यमिक विद्यालय Malvan.
म्हणूनच त्या ज्या स्ट्रॉ असतात त्या आपल्याला नदीकाठी भेटतात, त्यांना आपल्याला बी बियाणं काही पेरावं लागत नाही.
तेरावा संघ आहे श्रावणी रमेश देशमुख, प्रतीक्षा विश्वनाथ जनता
टाकाऊ आहे या टाकाऊ स्ट्रॉ यामुळे माझ्या मॉडेलचं नाव आहे वेस्ट is best. हो सर, आमच्या मॉडेलचं नाव आहे वेस्ट is best. आणि हे मॉडेल करण्यासाठी मला माझ्या मार्गदर्शक शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले, तसेच माझी शाळा आहे तर माझ्या शाळेचे देखील मला मार्गदर्शन लाभले, शाळेचे विज्ञान परिसर आहे त्यांचं देखील मला मार्गदर्शन लाभले.
त्यानंतर अदिती गुरुप्रसाद परब आणि भाविक हा उपक्रम दोघेही चालू आहे.
तर या सर्व मार्गदर्शनाखाली मी प्रतिकृती आणि साकार केली आहे. तर अशा प्रकारे मी आज या विज्ञान प्रदर्शनामध्ये आमची प्रतिकृती मांडलेली आहे. धन्यवाद.
अ, ही कल्पना अ, कोणाची आहे?
म्हणजे मी जेव्हा मुंबईला गेलो होतो तेव्हा मी बघितलं की आम्ही मुंबईला एका रस्त्यावर उभो होतो, तिकडे खूप सारा कचरा टाकलेला होता आणि तिथे दोन तीन दिवस आम्ही त्याच रोडने चालत असल्यामुळे मला ते दिसलं आणि मी मी विचार केला की हा कचरा कोण उठवत पण नाही कशाला, म्हणून ते सगळं लक्षात घेऊन मी हे सरांना पहिले विचारलं की करू का हे, तर सर म्हणले कर. तर मी हे सगळं स्वतः रेडी केलंय. त्या म्हणजे तो कचरा मला दिसला आणि तिकडून खूप म्हणजे एवढी लोक जात असताना पण तो कोण साफ करत नव्हता, म्हणून मी हे उपकरण रेडी केलं.
आणि मग अ, यामध्ये तुला कोणकोणत्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं आहे?
सायन्सचे टीचर म्हणजे आमचे अवसरे सर आणि आमचे I B टीचे सर भोगले सर यांनी दोघांनी मला प्रोत्साहन दिलं.
नमस्कार, माझे नाव पार्थ गणेश आंबेडकर. माझ्या शाळेचे नाव Bhandari education society high school Malvan. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे रोड क्लिनिंग व्हेकल. मुख्य विषय शाश्वत जीवनासाठी. नैसर्गिक कचरा आणि मानव निर्मित कचरा ही आपल्या मानव जीवनाची सगळ्यात मोठी समस्याच झाली आहे. आपण जर मुंबईसारख्या ठिकाणी गेलो तर तिकडे फुटपाथ असतात. फुटपाथच्या कडेला जो कचरा साचून राहतो तो कोण साफ पण करत नाही आणि तो साफ करायचा म्हटला तर त्याला कर्मचारी पाहिजे आणि कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांना पैसे सुद्धा खूप होते. हे सगळ्यांनी लक्षात घेऊन हा प्रोजेक्ट बनवला आहे. ह्या ह्या प्रोजेक्टला व्हॅक्युम क्लीनर लावलेला आहे. व्हॅक्युम क्लीनर म्हणजे अर्थात काय, व्हॅक्युम क्लीनरला एक डबी असते आणि त्या डबीत प्रोपेलर असतो आणि त्याला एक मोटर असते. प्रोपेलर फिरल्यामुळे आतमध्ये व्हॅक्युम क्रिएट होतो आणि तो बाहेरील हवा खेचून घेतो. त्याच्यामुळे माती वगैरे कचरा असतो तो सगळा आतमध्ये येतो. हवा ही हलकी असते, त्याच्यामुळे ती बाहेर पडते आणि जो कचरा असतो तो जड असल्यामुळे तो तिकडेच राहतो. आता मी जी व्हॅक्युम क्लीनरला मोटर यूज केली आहे ती हाय व्होल्टची आहे. हाय व्होल्टची मोटर असल्यामुळे ती थोडा वेळ जरी चालू राहिली तरी ती तापते. आपल्या घरात जर पीसी असेल तर आपल्याला माहित असेल पीसी मध्ये कुलिंग फॅन असतात. कुलिंग फॅनचं काम काय असतं तर पीसी मध्ये छोटे छोटे आयसी असतात, ते खूप हीट होतात आणि त्यांना थंड ठेवण्यासाठी कुलिंग फॅनचा उपयोग करतात. आता इकडे मी कुलिंग फॅन लावलेला आहे, तो या मोटरला थंड ठेवतो. आता या सर्वांचं कनेक्शन मी इकडे केलेलं आहे. ह्याच्या आतमध्ये ट्रान्सफॉर्मर आहे. ट्रान्सफॉर्मर म्हणजे काय, ट्रान्सफॉर्मर हा ट्रान्सफॉर्मर दोन प्रकारचे असतात, एक मध्ये लिक्विड आणि दुसऱ्यामध्ये कॉपर असते.
याच्यामध्ये कॉपर आहे. दोन प्रकारच्या कॉपर असतात, एक जाडी कॉपर आणि एक छोटी कॉपर. जाडी कॉपर असते ती बोर्ड मधून येणारे दोनशे वीस व्होल्ट ऍब्झॉर्ब करते आणि छोट्या तारमध्ये पाठवते. त्यामुळे छोटी तार छोटी असल्यामुळे ती तेवढी वीज झेलू शकत नाही, म्हणून ती ट्वेंटी फोर व्होल्ट डिवाइड करून पुढे पाठवते. आता हे माझं जे उपकरण आहे ते बारा व्होल्टचं आहे. त्याला जर आपण डायरेक्ट चोवीस व्होल्ट दिली तर ते जळू शकतं, म्हणून तिकडून व्होल्ट कॅपॅसिटर मध्ये जाते. कॅपॅसिटर मध्ये वेगवेगळ्या केमिकलने बनलेली पावडर असते. ती पावडर त्या पॉवरला स्लो करून ट्वेल्व व्होल्ट मध्ये डिवाइड करते आणि हे उपकरण चालतं. आता मी तुम्हाला ह्याचं वर्किंग दाखवतो. ही ही माती आहे. आता मी इकडून बटन चालू केलं की सगळी माती तो खेचून घेतो आणि आपल्या ट्रॉलीमध्ये ठेवतो.
नमस्कार, माझे नाव सर्वांगी संतोष वेंगुर्लेकर. माझ्या शाळेचे नाव प्राथमिक कन्याशाळा Malvan. माझ्या शिक्षकांचे नाव प्रियंका मॅडम आणि कासले मॅडम. माझ्या विज्ञान प्रतिकृतीचे नाव आहे नैसर्गिक शेती. ही आहे आमची नैसर्गिक शेती. आमच्या स्वतःच्या परसबागेत उगवलेली ही मेथीची बाग, गाजर, कोथिंबीर, मुळा अशा विविध प्रकारच्या भाज्या आहेत. आणि ही आमची शेती आहे नैसर्गिक. आणि या शेतीसाठी आपण ह्या दोन खतांचा वापर करू शकतो. एक म्हणजे शेणखत आणि दुसरं गांडूळ खत. या दोन खतांनी आपल्या शेतीतील माती मऊ होते आणि आपल्या मातीची सुपीकता वाढते आणि जे आणि आपण अन्न याच्यामध्ये पिकवतो त्याची चव चांगली असते. त्यासाठी आपण शेती केली पाहिजे.
नक्कीच. हा जो प्रयोग तुम्ही इथे मांडलेला आहे त्याचं नेमकं तुमचं उद्दिष्ट काय आहे?
की प्रत्येकाने शेती केली पाहिजे. शेतीमधून आपल्याला धान्य मिळतं.
शेती करून त्यामध्ये नैसर्गिक जी म्हणजे जी शेणखत आहे किंवा जी नैसर्गिक जी खतं आहेत त्यांचा वापर प्रामुख्याने केला पाहिजे, तरच ती शेती सुदृढ होते, चांगल्या दृष्टीने सफल होते.
हो, सांग. हो
हे तुमचं मुख्य उद्दिष्ट आहे.
हो.
मग हे सर्व तुम्ही हा प्रकल्प करताना किंवा हा जो प्रयोग आहे हा तुम्ही करताना तुम्हाला कोणाकोणाचं सहाय्य तुमच्या शाळेतून लाभलं?
आमच्या सर्व शिक्षकांचं आणि पालकवर्गांचं.
पालक वर्ग.
मला वाटतं की प्रत्येक शाळेने खूप छान छान असे त्यांची जी कल्पकता आहे ती त्यांनी खूप छान पद्धतीने मांडलेली आहे. प्रत्येकाचे प्रत्येकाने आपल्या बुद्धीला चालना देऊन वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प इथे आणलेले आहेत आणि जे मला असं वाटतं की ते प्रकल्प पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय उपयुक्त आहेत, ज्यामुळे पर्यावरणाची कोणतीही हानी होणार नाही आणि पर्यावरणाला त्यामुळे हातभारच मिळेल असे प्रकल्प प्रत्येकाने मांडलेले आहेत. त्याबद्दल मला प्रत्येक शाळेचं, मुलांचं आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांचं, पालकांचं खूप कौतुक वाटतंय. की जे शाश्वत विकासासाठी विज्ञान असं जे उल्लेख आहे, उद्दिष्ट आहे, ते कायम आपलं टिकावं, पर्यावरणाला कायम चांगलंच, पर्यावरणाची कोणतीही हानी न होता पर्यावरणाला आपण चांगला हातभार लावावा. त्यामुळे आपण पर्यावरणाच्या दृष्टीने जे योग्य आहे तेच आपण केलं पाहिजे. प्लास्टिक वगैरेचा आपण कमी वापर केला पाहिजे आणि पर्यावरणाला मदतच केली पाहिजे.
आम्ही खरं म्हणजे काल सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होतो, सगळी प्रदर्शनं बघितली. अतिशय नियोजनबद्ध असं त्यांचं आयोजन होतं आणि मुलांनी अतिशय चांगल्या पद्धतीत सगळे प्रयोग आम्हाला दाखवले आणि त्याचं विश्लेषण विशेषतः मुलांनी चांगल्या पद्धतीत केलं. आपल्या ग्रामीण भागातली सुद्धा मुलं अशी हुशार असू शकतात हे आम्हाला पाहायला मिळालं. आणि त्यातले त्यात आत्ता जो आम्ही हा बघितलाय प्रयोग, हा नैसर्गिक शेतीचा, हे जे ह्या ह्या नैसर्गिक शेतीचा जो प्रयोग बघितला तो आम्ही काल खरं म्हणजे हा काल तर सगळं आज आवरता घेतलाय त्यांनी, तर हा प्रोजेक्ट अजूनपर्यंत त्यांनी तसाच ठेवला. आणि आज जी रासायनिक शेतीबद्दलची लोकांची जी भावना आहे, जे प्रोडक्ट्स आपल्याला मिळतात, जी फळं वगैरे मिळतात, ही रासायनिक शेतीवर असल्यामुळे लोकांना कर्करोगासारखे भयानक रोग होऊ लागले. आणि अशा अशा वेळी हा प्रयोग हा प्रेरणादायी असा ठरणार आहे. आपल्या पंचक्रोशीतील लोकांनी याचा लाभ घेऊन या मुलां मुलांनी जे माहिती दिली ती संकलन करून त्याचा वापर नैसर्गिक शेतीचा आपल्या शेती शेतकऱ्यांनी करावा आणि आरोग्याला पूरक असे या नैसर्गिक भाजीपाला पिकवून आपल्या आरोग्य संपन्न व्हावं असे अपेक्षा करतो.
आपल्या प्रशालेमध्ये या वर्षीचा विज्ञान प्रदर्शनाचा जो मान आहे, जो सन्मान आहे, तो आपल्या Ozar Vidhyamandir Kandalgaon प्रशालेला लाभलेला आहे. तर शाळेचे स्थानिक मुख्य कार्यकारी या अध्यक्ष या नात्याने तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, बावन्नवे हे विज्ञान विज्ञान प्रदर्शन आहे आणि मला वाटतं तेवीस वर्षापूर्वी या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन झालेलं होतं आणि त्यावेळी अशी दळणवळण एवढं मोठं नव्हतं. पण आता जो या शाळेमध्ये त्याचा मान आहे तो गट शिक्षण अधिकारी माने यांनी अगदी आमच्या शाळेचं नाव घेतलं Ozar Vidhyamandirचं आणि तुम्ही तुमचं तुम्हीच तो करायला पाहिजे असं ते आग्रही सुद्धा राहिले. त्याबद्दल त्यांना आम्ही कालच त्यांनी तुम्ही काल न होता विशालजी, काल तुम्ही न होता, त्यामुळे आम्ही काल कालच त्यांना याबद्दल धन्यवाद दिलेले आहेत. आणि असं प्रदर्शन इकडे होणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, कारण आपल्या मुलांना, आपल्या शाळेतल्या मुलांना याचा खूप फायदा होईल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पियुष संजय भोगले. माझ्या प्रयोगाचे नाव आहे ई हायवे आणि माझ्या कॉलेजचे नाव आहे भंडारी ज्युनियर कॉलेज Malvan. तर मी आज इथे ई ई हायवे बनवलेला आहे, ज्यामध्ये ही व्हेकल आहे, जो ट्रक आहे तो इलेक्ट्रिसिटीवरती रन करतो. तर हा एक वर्किंग मॉडेल आहे, जे की स्वीडनमध्ये दोन हजार सोळा साली बनवण्यात आलेलं होतं आणि ते आपल्या भारतामध्ये देखील आता सुरू आहे. दिल्ली ते जयपूरपर्यंत दोन हजार पंचवीस सालपर्यंत ते पूर्ण होईल. आणि हे पोल्युशन करत नाही हे मॉडेल आणि इको फ्रेंडली टू नेचर आहे. त्यामुळे हे अप्लाय करायला खूप सोपं आहे. थोडी कॉस्ट जास्त आहे, पण ते पण खूप नॅचरल इको फ्रेंडली असल्यामुळे ते पण नीट आहे. ठीक.
ह्या प्रयोगाचं मुख्यतः वैशिष्ट्य काय आहे?
मुख्य वैशिष्ट्य म्हणजे निसर्ग निसर्गाला मदत, पोल्युशन होत नाही या प्रयोगामुळे, त्यामुळे ते निसर्गा निसर्गाला खूप फायदेशीर आहे.
नक्कीच जसा तुमचा आता इथे प्रयोग मांडलेला आहे की हायवे, तसाच फार पूर्वीपासूनच आपली भारतीय रेल ही ह्याच पद्धतीने चालू आहे.
या प्रयोगाचा मेन पर्पज वेगळा होता. सोलार पॅनलवर हा प्रयोग चालवायचा होता, पण काय झालं, सोलार एनर्जी भेट न भेटल्या कारणामुळे आम्ही तो डाय प्रोजेक्ट डायरेक्ट इलेक्ट्रिसिटीवर रन रन करून दाखवला
ह्या प्रयोगाच्या कल्पनेबद्दल थोडक्यात काय सांगशील?
होता. या प्रयोगाची कल्पना म्हणजे सोलार एनर्जी, सौर ऊर्जा आहे, तिचं कन्व्हर्जन इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये करून आम्ही व्हेकल चालवून दाखवलं.
विज्ञानाला तांत्रिकतेची जोड कशा प्रकारे लागते किंवा त्याबद्दल काय सांगू शकशील?
विज्ञानाला तांत्रिकतेची जोड, विज्ञान आणि तंत्रज्ञान यांचा म्हणजे मेळ घातल्यावर असे प्रयोग घडतात वेगवेगळे.
आज Ozar Vidhyamandir Kandalgaon येथे भव्य दिव्य असं Malvan पंचायत समितीच्या आणि Ozar Vidhyamandir Kandalgaon या प्रशालेच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दिव्य असं विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तर आपण सुद्धा भंडारी हायस्कूलमध्ये या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला आहे, तर काय सांगणार?
छान वाटतं या विज्ञान प्रदर्शनामध्ये. विशेष सांगायचं म्हणजे आम्ही सर्व प्रकारच्या स्पर्धांमध्ये आमची शाळा सहभागी होते. गेले तेरा चौदा वर्ष मी विज्ञान शिक्षक म्हणून भंडारी हायस्कूलमध्ये कार्यरत आहे. आता माझ्यावर आलेले श्री सावंत सर माध्यमिक विभागामध्ये त्यांनी मॉडेल मांडले. आम्ही प्राथमिक विभागामध्ये आणि निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा अशा सर्व स्पर्धांमध्ये आम्ही विद्यार्थ्यांना नेहमी हिरिरीने सहभाग घेतो. सर्व स्पर्धांमध्ये दरवर्षीच आमचा सहभाग असतो. नंबर येवो न येवो प्रत्येक विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये मार्गदर्शन मिळतं, भरपूर शिकायला मिळतं. <clears throat> धन्यवाद.
नक्कीच सर, आता जर तुम्ही सांगितलं की तुम्ही एक सायन्स टीचर आहात, तर विज्ञान आणि तंत्रज्ञान याची सांगड घालायला गेलं तर कशा प्रकारे घालता येईल, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
विज्ञानाची माहिती नेहमीच मुलांना वेगवेगळे नियम आहेत विज्ञानामध्ये, शास्त्रज्ञांची माहिती असेल, शास्त्रज्ञांनी लावलेले शोध आहेत, त्याचबरोबरच त्या शोधांवर किंवा त्या नॉलेजवर अवलंबून तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग माणसाने केला पाहिजे. आता स्टार्टअप इंडिया सारखे प्रोजेक्ट बाहेर येत आहेत या सर्वांमध्ये आणि आमचे मॉडेल सुद्धा तसेच आहेत. आता ट्रक मगाशी तुम्ही बघितलात, आमची अशी कल्पना होती या ट्रकमध्ये की प्रत्येक गाडी, ट्रक, व्हेकल असेल ते कंपनीने तयार करतानाच पाठीमागे त्यांना ते दोन व्हॅक्यूम लावूनच द्यायचे, जेणेकरून प्रत्येक गाडी गेली की ते व्हॅक्यूम तंत्रज्ञानाने रस्ता स्वच्छ करतच जाईल. अशा प्रकारच्या नवनवीन कल्पना, इनोव्हेटिव्ह कल्पना या तंत्रज्ञानामध्ये येतात.
नक्कीच सर, त्याचप्रमाणे हे जे विज्ञान प्रदर्शन राबवलं गेलेलं आहे Ozar Vidhyamandir आणि पंचायत समितीच्या माध्यमातून, तर तुम्हाला जर इतर शाळांना जर काही संदेश द्यावा वाटलं, कारण त्या विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रतिकृती आहेत, विद्यार्थ्यांनी साकारलेले जे प्रयोग आहेत, तर त्याच्यावरती तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हा सर, होतं असं की हे विज्ञान प्रदर्शन आलं, परिपत्रक आलं की सगळे कामाला लागतात. तसं न होता आता जसे आपण व्हिडिओ घेतात तसे शाळांमध्ये सर्व गेले पाहिजेत, सर्व मुलांना प्रत्येक शिक्षकांनी ते दाखवले पाहिजेत आणि मुलांमध्ये खूप इनोव्हेशन असतात. मग आधीच ते तसं तयार केलं, सर्व मुलांना माहिती दिली, त्यांच्या कल्पना ना योग्य गाईड करून शिक्षकांनी ग्रामीण भागातल्या सर्व शाळांनी या प्रदर्शनामध्ये भाग घेणं अपेक्षित आहे.
नक्कीच आमच्या Loknirdhaar News चॅनलच्या माध्यमातून आपल्या या दोन्ही उपक्रमांसाठी आणि आपल्या प्रशालेला, आपल्या कॉलेजसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद सर.
या ठिकाणी बावन्नावे Malvan तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी Ozar Vidhyamandir Kandalgaon या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं आणि सदरचं हे विज्ञान प्रदर्शन अतिशय उत्साही आणि चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. काल सतरा आणि आज अठरा डिसेंबर या दोन दिवसामध्ये तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. या विज्ञान प्रदर्शनामध्ये प्राथमिक शाळा प्राथमिक गटातून या ठिकाणी जवळपास एकतीस शाळांनी सहभाग घेतलेला होता आणि माध्यमिक शाळांनी या ठिकाणी वीस माध्यमिक शाळांनी सहभाग घेतलेला होता. तसेच या स्पर्धेच्या निमित्तानं Malvan तालुक्यातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होऊन त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं या ठिकाणी सादरीकरण विज्ञान प्रतिकृती या ठिकाणी त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर अनेक शिक्षक या ठिकाणी सुद्धा प्राथमिक शाळांचे सुद्धा जवळपास आठ शिक्षकांनी या ठिकाणी विज्ञान प्रतिकृती या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे आणि माध्यमिकच्या सुद्धा या ठिकाणी जवळपास पाच शिक्षकांनी आपल्या प्रतिकृतीचं सादरीकरण या ठिकाणी केलेलं आहे.
हे सादरीकरण करत असताना या ठिकाणी या प्रशालेचे मुख्याध्यापक, या प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच या शाळेची जी संस्था आहे या संस्थेने सुद्धा या ठिकाणी अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने केलेलं आहे. आणि या सर्वांच्या माध्यमातून, या सर्वांनी केलेल्या सहकार्याच्या माध्यमातून या ठिकाणी Malvan तालुक्याचं जे बावन्नावं विज्ञान प्रदर्शन आहे ते अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
नक्कीच सर, आपल्या पंचायत समिती मालवणच्या माध्यमातून शालेय उपयोगी असे विविध उपक्रम राबवले जातात दरवेळी आणि यावेळी आपला होता तो उपक्रम बावन्नावे Malvan तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन. तर एकंदरीत या ज्या शाळांमधून जे उपक्रम राबवले जातात वेगवेगळ्या पद्धतीचे, तर त्यासाठी आपण गटशिक्षण अधिकारी म्हणून एक काय संदेश देऊ शकता?
या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी या ठिकाणी सर्व शाळांचे शिक्षक, सर्व शाळा या ठिकाणी प्रयत्न करत असतात. विज्ञान विषयामध्ये विद्यार्थ्यांना आवड निर्माण व्हावी, विज्ञानामध्ये ज्या विज्ञानामुळे अंधकार जो आहे, जो अज्ञान आहे या ठिकाणी दूर होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व शिक्षकांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना चांगलं मार्गदर्शन शाळेमध्ये करावं आणि जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं यापुढे जे विज्ञान प्रदर्शन होणार आहेत त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सहभागी करावं अशा प्रकारच्या या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. सर्व मोठ्या प्रमाणात सर्व विद्यार्थी, शिक्षक या ठिकाणी सहभागी झाले होते, त्याबद्दल सहभागी झालेले सर्व विद्यार्थी, त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, या आयोजक शाळा Ozar Vidhyamandir Kandalgaon या शाळेची संस्था, या सर्वांना या ठिकाणी मी प्रशासनाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो.
नक्कीच, खूप छान. आमच्या Loknirdhaar News चॅनलच्या माध्यमातून देखील आपल्या या सर्व उपक्रमांसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद.
ओके, धन्यवाद सर.